नमस्कार मंडळी, मी डॉक्टर दीपक जुंद्रे, सहाय्यक प्राध्यापक, एन एस कोच, आपल्या सर्वांचं KDS या माझ्या युट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, मुंबई पोर्ट प्राधिकरण याच्या मार्फत खेळाडूंना करारबद्ध करण्यात येणार आहेत. तुम्हाला राहण्याची, खाण्याची तसेच प्रशिक्षणाची सोय तुम्हाला करण्यात येणार आहेत. कोणते कोणते खेळ आणि कुठल्या कुठल्या सोयी सुविधा तुम्हाला देण्यात येणार आहेत, त्याचप्रमाणे शेवटची तारीख कुठली आहे याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मुंबई पोर्ट प्राधिकरण स्पोर्ट क्लब यांच्या मार्फत सात खेळांतील चोपन्न खेळाडूंना प्रशिक्षणार्थी म्हणून करारबद्ध करण्यात येणार आहेत. यामध्ये नैपुण्य प्राप्त गुणवान खेळाडू कंत्राटी तत्वावर म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. यामध्ये athletics, badminton, cricket, football, hockey, kabaddi, volleyball अशा सात खेळातील बावन्न मुले आणि दोन महिलांना या ठिकाणी नियुक्ती देण्यात येणार आहेत. वयोमर्यादा आहेत कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण पाहिजे, म्हणजेच एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी तो अठरा वर्ष पूर्ण पाहिजे. त्याचे जास्तीत जास्त वय पंचवीस वर्ष असणं आवश्यक आहे. म्हणजे ज्याची जन्मता जन्मतारीख तीस सहा दोन हजार सव्वीस पर्यंत पंचवीस वर्ष तो पूर्ण नसावा. यामध्ये काही क्रायटेरिया त्यांनी ठरवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये पहिला क्रायटेरिया आहे मागील वर्षात म्हणजेच दोन हजार बावीस तेवीस, दोन हजार तेवीस चोवीस व दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात प्रशिक्षणार्थींनी त्यांनी त्यांच्या खेळामध्ये खालील पातळीवर प्रतिनिधित्व केलेलं असावं. अ आंतरराष्ट्रीय स्पर्धेत देशाचे प्रतिनिधित्व केलेलं असावे किंवा ब राष्ट्रीय स्पर्धेत राज्याचे प्रतिनिधित्व केलेले असावे किंवा क राज्यस्तरावर जिल्ह्याचे प्रतिनिधित्व केलेले असावे किंवा ड राष्ट्रीय स्तरावर संयुक्त विद्यापीठाचे प्रतिनिधित्व केले असावे किंवा ई युनिव्हर्सिटी कंट्रोल बोर्ड तर्फे होणाऱ्या स्पर्धांमध्ये आंतरविद्यापीठ सामन्यांमध्ये विद्यापीठातर्फे प्रतिनिधित्व केलेले असावे आणि ई क्रिकेट या खेळाच्या बाबतीत मैदान कार्यालयीन क्लब कडून किमान अ गट स्पर्धेमध्ये प्रतिनिधित्व केलेले असावे. तसेच हॉकी, कबड्डी, व्हॉलीबॉल आणि फुटबॉल या खेळांच्या बाबतीत किमान सुपर एलाइट डिव्हिजन मध्ये प्रतिनिधित्व केलेले असावे. अशा खेळाडूंना निवडण्यात येणार आहेत.
तर चला बघूया कुठल्या कुठल्या खेळातील कोणत्या कोणत्या प्लेसेस त्यांनी निवडलेल्या आहेत. अथलेटिक्स मध्ये दोन पुरुष आणि दोन महिला असे एकूण चार खेळाडूंची नियुक्ती करण्यात येणार आहेत. त्यामध्ये पुरुष धावपटू दोन, दीर्घ पल्ला पाच हजार मीटर व दहा हजार मीटर, मध्यम पल्ला आठशे मीटर व पंधराशे मीटर, लघु पल्ला शंभर मीटर ते शंभर, दोनशे आणि चारशे मीटर असे यामधून दोन खेळाडू निवडले जाणार आहेत. तर महिला खेळाडूमध्ये दीर्घ पल्ला म्हणजे पाच हजार ते दहा हजार मीटर, मध्यम पल्ला आठ आठशे मीटर ते पंधराशे मीटर आणि लघु पल्ला शंभर मीटर ते दोनशे मीटर किंवा तीनशे चारशे मीटर या खेळामध्ये सहभागी झालेल्या दोन महिला खेळाडूंची नियुक्ती करण्यात येणार आहेत. बॅडमिंटन या क्रीडा प्रकारामध्ये दोन खेळाडूंची नियुक्ती करण्यात येणार आहे. यामध्ये दुहेरीसाठी निवड करण्यात येणार आहे. जे खेळाडू दुहेरी खेळतात त्यांना यामध्ये सहभागी करणार आहेत. क्रिकेटमध्ये दहा खेळाडूंची नियुक्ती करणार आहेत. त्यामध्ये दोन जलद गोलंदाज, एक यष्टी रक्षक, एक ऑफ ऑफ स्पिनर, एक डावखुरा स्पिनर, तीन फलंदाज आणि दोन अष्टपैलू असे एकूण दहा खेळाडूंची नियुक्ती निवड करण्यात येणार आहेत. फुटबॉलमध्ये अकरा खेळाडूंची निवड करण्यात येणार आहे. त्यामध्ये एक गोलकीपर, एक डिफेंडर, तीन मिस मिडफिल्डर, दोन स्ट्रायकर आणि दोन युटिलिटी प्लेअर अशा अकरा खेळाडूंची निवड या ठिकाणी करण्यात येणार आहे. पुढचा खेळ आहे हॉकी. हॉकीमध्ये अकरा खेळाडू निवड करण्यात येणार आहेत. त्यामध्ये एक गोलकीपर, एक डिफेंडर, एक पाच फॉरवर्डर, तीन मिडफिल्डर असे एकूण अकरा खेळाडूंची निवड ते करणार आहेत. कबड्डी या खेळामध्ये नऊ खेळाडू निवड करण्यात येणार आहेत. त्यामध्ये एक लेफ्ट कॉर्नर, एक लेफ्ट कॉर्नर कव्हर सेंटर, एक राईट कॉर्नर, एक लेफ्ट रायडर, दोन अष्टपैलू आणि एक राईट सेंटर असे एकूण नऊ खेळाडूंची निवड ते करणार आहेत. आणि शेवटचा खेळ आहे व्हॉलीबॉल. व्हॉलीबॉलच्या मध्ये सात खेळाडू, ज्यामध्ये दोन स्मॅशर, एक लिफ्टर, दोन सेंटर ब्लॉकर, एक अष्टपैलू आणि लिबेरो असे सात खेळाडू निवडण्यात येणार आहेत. अशा प्रकारे एकूण बावन्न पुरुष खेळाडू आणि दोन महिला खेळाडूंची निवड करण्यात येणार येणार आहेत. यासाठी निवड झालेल्या प्रशिक्षण प्रशिक्षणार्थी खेळाडू पात्र असेल, म्हणजे ज्यांची निवड होईल त्यांना कोणत्या सोयी सुविधा, कोणते मानधन दिलं जाणार आपण या ठिकाणी बघूया. यामध्ये प्रत्येक खेळाडूला सोळा हजार रुपये प्रति महिना दिला जाणार आहेत. किटसाठी दहा हजार रुपये वार्षिक म्हणजे एकदाच दिले जाणार आहेत. निवास व्यवस्था मोफत केली जाणार आहेत. मुंबई पोर्ट वसाहत ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी तुम्हाला शेअरिंग रूमच्या तत्वावर तिथं तुम्हाला राहण्याची सोय केली जाणार आहे.
खेळाडूंना इजा किंवा दुखापत झाली तर त्यासाठी मेडिक्लेम अपघात विमा काढण्यात येणार आहे. त्यासाठी साडेसात हजार रुपये वार्षिक दिले जाणार आहेत. निवड झालेल्या खेळाडूंना मुख्य वैद्यकीय अधिकारी पोर्ट मुंबई पोर्ट प्राधिकरण यांच्या प्रमाणित केलेल्या प्रमाणपत्र सादर केल्यानंतर करारबद्ध करण्यात येईल. प्रशिक्षणार्थी खेळाडूंना मुंबई पोर्ट प्राधिकरण कर्मचाऱ्यांचे कुठलेही हक्क किंवा अधिकार नाव मिळणार नाही. ही नियुक्ती फक्त हंगामी व कंत्राटी पद्धतीने असल्यामुळे प्रशिक्षणार्थी खेळाडूंना कायम स्वरूपी होण्याबाबत कुठलाही दावा करता किंवा हक्क दाखवता येणार नाहीये. प्रत्येक प्रशिक्षणार्थी कराराच्या कालावधीमध्ये इतर कुठल्याही संस्था अथवा आस्थापनाकडून खेळता येणार नाहीये. त्यासाठी तुम्हाला दहा हजार रुपयाचे हमीपत्र करून द्यावे लागेल. केवळ खेळ प्रमाणपत्र, आता तुम्हाला डॉक्युमेंट कोणते कोणते द्यायचे मी आता सांगतोय. केवळ खेळांचे प्रमाणपत्र, तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड यांच्या साक्षांकित छायाप्रती अर्जासोबत जोडायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला हे जे डॉक्युमेंट्स आहे हे मुंबई पोर्ट प्राधिकरण तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, तिसरा माळा imperial chambers, S S Tolani मार्ग, न्यू कस्टमर समोर, बेलार एस्टेट, मुंबई या ठिकाणी कामाच्या दिवशी म्हणजे सकाळी अकरा ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत दोनशे रुपये शुल्क भरून अर्ज उपलब्ध होतील. ते तुम्हाला जमा करायचे किंवा तुम्ही ऑनलाईन पण करू शकता. स्क्रीनवर दिलेल्या वेबसाईटवर तुम्ही जाऊन, संकेतस्थळावर जाऊन तुम्ही त्या ठिकाणी अर्ज भरून दोनशे रुपयाचा demand Mumbai port trust sports क्लबच्या नावे तुम्ही पोस्टाने पाठवू शकतात. ज्या खेळासाठी अर्ज केलेला आहे त्यांचे नाव स्पष्टपणे ठळक अक्षरामध्ये लिफाफ्यात लिहावे. संपूर्ण भरलेला अर्ज संयुक्त सनद सचिव म्हणजे जे तुम्हाला आता स्क्रीनवर जो ऍड्रेस दिसतो त्या ऍड्रेसवर तुम्हाला कामकाजाच्या दिवशी सकाळी अकरा ते सायंकाळी साडेपाच या वेळेस तुम्हाला दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस पर्यंत जमा करायचा आहे. अपूर्ण भरलेला अर्ज किंवा डिमांड ड्राफ्ट न जोडलेला अर्ज बाद करण्यात येईल. खेळाडूंची निवड झाल्यानंतर हा करार दहा महिन्यासाठी केला जाणार आहे. जे खेळाडू निवडले जातील त्यांना त्या ठिकाणी पूर्ण राहण्याची, खाण्याची आणि ट्रेनिंगची सोय केली जाणार आहे. ही अतिशय उत्तम सोय या ठिकाणी करारबद्ध केल्यानंतर खेळाडूंना मिळणार आहेत. आपण सर्वांनी या संधीचा लाभ घ्यायचा आहे. जे खेळाडू या रिलेटेड असतील, ज्यांचं वय अठरा ते पंचवीस या दरम्यान असेल, त्यांना हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना नक्की पोहोचवा. धन्यवाद.